Sharad Pawar यांचा वाढदिवस आहे, त्यामुळे सर्वांकडून त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. Ajit Pawar यांनी देखील शरद पवारांना शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा देण्यासाठी Ajit Pawar त्यांच्या दिल्लीतील शासकीय निवासस्थानी पोहोचले. नवी दिल्ली येथील शरद पवार यांच्या शासकीय निवासस्थानी Ajit Pawar पोहोचले आहेत. अमित शहा यांच्यासोबत बैठकीच्या निमित्तानं Ajit Pawar हे दिल्लीमध्येच आहेत आणि हेच निमित्त साधत त्यांनी काकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. या निमित्तानेच काका पुतण्याची भेटही झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत्त जोडले गेलेले आहेत. चेतन, आपण पाहतोय निमित्त होतं शहांच्या भेटीचं आणि त्यासाठी दिल्लीमध्ये होते Ajit Pawar, तर ते त्यांनी थेट काकांचं निवासस्थान गाठलं आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. आणखी कोण कोण नेते आहेत तिथे आणि या संदर्भात काय माहिती मिळते आहे? सकाळपासून आपण पाहतोय नेत्यांची त्यांना शुभेच्छा देण्यासाठी रीघ लागली आहे.
श्रेयस, आपण जर पाहिलं तर शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा काका पुतण्या एकत्र येणार अशी चर्चा खरं तर काल संध्याकाळपासूनच रंगत होती. कारण Ajit Pawar हे दिल्लीमध्येच होते, एका बैठकीसाठी ते गेलेले होते. महायुतीची खरं तर बैठक आहे, जागा वाटपासाठी ही बैठक होती आणि त्यासाठीच खरं तर Ajit Pawar हे दिल्लीत होते. आपण जर पाहिलं तर या भेटीसाठी प्रफुल्ल पटेल असतील, छगन भुजबळ असतील आणि सुनील तटकरे हे देखील Ajit Pawar यांच्यासोबत त्या ठिकाणी असल्याची माहिती आपल्याला मिळते आहे. त्यासोबत संपूर्ण पवार कुटुंबीय जे आहे हे शरद पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या शासकीय निवासस्थानी दिल्लीच्या दाखल झाल्याची माहिती आपल्याला मिळते.
धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय Ajit Pawar हे काकांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी पोहोचलेले आहेत, कारण आता संसदेचं अधिवेशन सुरू आहे, त्या निमित्ताने शरद पवार दिल्ली येथे आहेत आणि त्यांच्या दिल्लीतील शासकीय निवासस्थानी पवार कुटुंबीय पोहोचलेला आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. कारण महायुतीची जी बैठक आहे त्या बैठकीसाठी Ajit Pawar, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ हे दिल्लीमध्ये आहेत आणि शरद पवारांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी ते त्यांच्या शासकीय निवासस्थानी पोहोचल्याचे दृश्य आपण पाहतोय आणि याच निमित्ताने काका पुतण्याची भेटही झालेली आहे. आपण याआधी पाहिलं की मोदींनी सुद्धा वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत पवारांना आणि अजित पवारांनी देखील याआधीच ट्विट केलेलं आहे, शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि निरोगी दीर्घायुष्य त्यांना लाभो अशी त्यांनी ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे. ट्विटवर त्यांनी या संदर्भातल्या भावना व्यक्त केल्या. त्यानंतर ते प्रत्यक्ष आता शरद पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी देखील पोहोचलेले आहेत आणि याच निमित्ताने काका पुतण्याची भेटही झालेली आहे.
कारण मंत्रिमंडळाच्या विस्तारासंदर्भात चर्चा करण्यासाठी Ajit Pawar आणि राष्ट्रवादीचं शिष्टमंडळ, राष्ट्रवादीचे प्रमुख नेते हे दिल्लीमध्ये उपस्थित आहेत आणि दिल्लीमध्ये त्यांनी शरद पवारांची भेट घेतली. सकाळपासूनच कार्यकर्त्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते शासकीय निवासस्थानी शरद पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी. छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल हे देखील Ajit Pawar यांच्यासोबत पवारांना शुभेच्छा देण्यासाठी पोहोचले. Ajit Pawar त्यांच्यासोबत सुनेत्रा पवार, पवार कुटुंबीय पूर्ण इथं उपस्थित असल्याचं दिसतंय. नवी दिल्ली येथे शरद पवारांच्या शासकीय निवासस्थानी ही भेट झाल्याचं समजतंय. या भेटीनंतर Ajit Pawar यांनी माध्यमांपुढे देखील प्रतिक्रिया दिल्याचं समजतंय. मात्र तत्पूर्वी ही बातमी ती म्हणजे की Ajit Pawar हे काका शरद पवारांना भेटले आणि त्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत.